बराच वेळापासून स्नेहल आपल्या नवऱ्याची वाट पाहत उभी होती. तिचं नवीनच लग्न झालं होतं. तिचा नवरा एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर काम करत होता. तिच्यापेक्षा तो 4 वर्षांनी मोठा होता. तो दिसायला सावळा होता, पण स्नेहल दिसायला खूपच भारी होती. लग्नाच्या अगोदर तिचं खरं प्रेम दुसऱ्याच मुलावर होतं, पण तो मुलगा गरीब घरचा असल्यामुळे तिच्या आईबाबांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. त्याचं नाव सुरेश होतं. आपली मुलगी त्याच्याबरोबर पळून जाईल म्हणून तिच्या आईबाबांनी कॉलेजनंतर लगेच तिचं लग्न एका मोहन नावाच्या मुलाबरोबर लावून दिलं होतं. तो चांगला नोकरीला होता, त्याला पैसाही मिळत होता, पण स्नेहलला पाहिजे ते सुख मिळत नव्हतं. यामुळे सुरेशची तिला खूप आठवण येत असे. एकदा आठवडी बाजारामध्ये स्नेहल तिच्या नवऱ्याबरोबर काही सामान आणण्यासाठी आली होती. ज्या दुकानातून ती सामान घेत होती ते दुकान सुरेशचंच होतं, पण त्याचा अवतार खूप वेगळा झाला होता. त्याने दाढी खूप वाढवली होती. यामुळे सुरुवातीला तो तिला ओळखूच आला नाही. तिच्याबरोबर तिचा नवरा होता, पण तो थोडा बाजूलाच उभा होता आणि तो त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारत होता. फक्त हाताच्या स्पर्शावरून स्नेहलच्या लक्षात आलं की हा तर आपला कॉलेजमधला बॉयफ्रेंड आहे. तेव्हा तिला त्याच्याशी खूप बोलू वाटलं होतं. त्याने तिला ओळखलंही होतं, पण तिच्या नवऱ्याला पाहून तो काही जास्त बोलत नव्हता. दुकानातील काही साहित्य खरेदी केल्यावर शेवटी ती त्याला म्हणाली, सुरेश, माझं खरोखरच खूप चुकलं आहे. मी माझ्या आयुष्याची गाठ तुझ्याबरोबरच बांधायला हवी होती, पण ते काही होऊ शकलं नाही. माझा झालेला नवरा मला पूर्णपणे पसंत नाही, पण फक्त आईबाबांच्या सांगण्यावरून मी त्याच्याबरोबर लग्न केलं आहे. हे ऐकून सुरेशला थोडं वाईटही वाटलं आणि बरंही वाटलं. वाईट यासाठी वाटलं की एवढी सुंदर बायको असताना तो तिला सुखामध्ये ठेवू शकत नाही, आणि बरं यासाठी वाटलं की त्याने अजूनही तिच्या प्रेमामुळे लग्नच केलं नव्हतं. ती त्याला बऱ्याच वेळा सल्ला द्यायची की तू आता लग्नाचा निर्णय घेऊन टाक, असं राहू नकोस, कदाचित तुला माझ्यापेक्षाही सुंदर बायको मिळेल. पण तिच्या अशा सांगण्यावर तो खूपच चिडायचा आणि लगेच निघून जायचा, कारण त्याचं पहिलं प्रेम फक्त ती होती. यामुळे त्याने आजपर्यंत लग्नच केलं नव्हतं. त्या दोघांची भेट खूप होऊ लागली होती. ते तिच्या नवऱ्याच्याही लक्षात येत होतं, पण तो तिचा गावाकडचा चांगला मित्र आहे असं समजून तो तिच्याकडे दुर्लक्ष करत असे. यामुळे त्या दोघांची कॉलेजमधली मैत्री मात्र खूपच फुलू लागली होती. एके दिवशी स्नेहल एकटीच बाजारामध्ये आली होती. ती मुद्दाम आली होती, कारण तिला आज सुरेशच्या घरी जायचे होते आणि बराच वेळ गप्पा मारून दुसरंच काहीतरी त्याच्याकडून करून घ्यायचं होतं, म्हणून ती एकटीच आली होती. बाजार झाल्यावर ती त्याच्या दुकानामध्ये आली.
आणि म्हणाली, अरे सुरेश, तुझं घर तरी दाखव मला. असं म्हटल्यावर सुरेशही तिला नाही म्हणू शकला नाही. ते दोघे त्याच्या घरी आले होते. त्याचं घर एकदम साधं होतं. त्याचे ते पत्र्याचं घर पाहून तिला वेगळंच वाटत होतं. पण तिच्यासाठी केलेला त्याचा त्याग त्याने केला होता. हळूहळू त्याने केलेला त्याग तिला समजला होता. त्याच्या घराशेजारी आजूबाजूला कोणीच नव्हतं. ती आत गेली आणि पलंगावर पाय सोडून बसली. तिने सुरेशला जवळ बोलावले आणि म्हणाली, माझ्या लग्नाच्या नवऱ्याला मी पूर्णपणे सोडू शकत नाही, पण तुझ्या प्रेमाची किंमत मला कळू लागली आहे. असं म्हणून तिने त्याला ती एक संधी द्यायला सुरुवात केली होती, कारण तिचा नवरा तिला काही जास्त समाधानी करत नव्हता. दोघांचा तो खेळ चांगलाच रंगात आला होता. त्या दोघांचं वय सारखंच होतं, पण त्याला ते अजूनपर्यंत मिळालं नव्हतं, म्हणून त्याचा खूपच जरा मोठा होता. तो लवकर जातही नसे. यामुळे तिने त्याला तेल लावण्याचा सल्ला दिला होता. तेव्हा मात्र पुढच्या अर्ध्या तासामध्ये सुरेशने तिला चांगलेच बेजार करून सोडलं होतं. नवरा बायकोच्या प्रेमामध्ये अचानक हे कॉलेजचं प्रेम, जुनं प्रेम मध्येच बाहेर आल्यामुळे सर्व लोकांना थोडं विचित्र वाटत असे. लोक तिला तोंडावर बोलत नव्हते, पण पाठीमागे तिची खूप चर्चा होत असे. पण याचं तिला काहीही वाटत नव्हतं, कारण ती मोसमामध्ये आली होती आणि तिचा तो जुना बॉयफ्रेंड सुरेश चांगलीच.